तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
आ.विश्वजीत कदम यांच्या हस्ते पलूस नगर परिषदेच्या वतीनं नवीन अग्निशमन गाडीचे लोकार्पण. पलूस येथे वाढत्या आगीच्या घटना पाहता शहरास अग्निशमन विभागाची गरज होती. महाराष्ट्र शासनाच्या अग्निसुरक्षा अभियानांतर्गत अग्निशमन सेवांशी निगडीत पायाभूत सुविधांचे बळकटीकरण करण्याकरिता अग्निशमन केंद्र उभारणे व यंत्रसामुग्री, वाहन खरेदीकरिता पलूस नगर परिषदेस एक कोटी नव्वद लक्ष रुपये मंजूर करण्यात आलेल्या नवीन अग्निशमन गाडीचा लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब यांच्या शुभहस्ते आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह पलूस येथे संपन्न झाला. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना उबाठा गट, शिवसेना शिंदे गट, स्वाभिमानी विकास आघाडी, मनसे, शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते, आर पी आय, सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पलूस तालुक्याचे तहसीलदार, पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक, माजी नगरसेवक, सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी वर्ग व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.